नमस्कार प्रेक्षकांनो, इथे खाली पडलेली काच पायामध्ये घेताना आपल्याला दिसणार आहे आणि ती काच पायाच्या साहाय्याने नाना हातामध्ये घेतात आणि कसंबसं ती दोरी कापण्याचा प्रयत्न त्यांनी करत असतात. तर प्रयत्न करत असताना त्यांना खूप त्रास होत असतो आणि ते काहीही करून त्यांना ती दोरी सोडायची असते. मनामध्येच म्हणतात, अरे देवा, माझ्याकडे तर बाहेर पळण्यासाठी माझ्या पायात प्राणच नाही आहेत आणि जर मी बाहेर पळालो तर मला पुन्हा पकडून आतमध्ये आणून ठेवतील. तर मला असं काहीतरी करावं लागेल की जेणेकरून माझ्या जानकीला मी इथे असण्याचा पुरावा मिळेल. आणि नानासाहेब तिथला मोबाईल घेऊन आउट हाऊसचे फोटो काढत असतात आणि ते काही दुर्मिळ फोटो जानकीला पाठवतात. आता जानकीला पाठवल्यानंतर जानकीला मात्र खूपच मोठा प्रश्न पडलेला आहे की नेमके फोटो आणि हा नंबर कोणाचा आहे. त्यावेळेस गुलाबला ती पडदा आणायला लावते आणि म्हणते, गुलाबदादा बघा ना, ह्या फोटोमध्ये आणि ह्या पडद्यामध्ये किती साम्य आहे, काय असेल हे, तुम्हाला काही आठवत असेल तर सांगा, प्लीज सांगा लवकर. तर यावरती गुलाब म्हणतो, नाही जानकी वहिनी, मला काहीसुद्धा सुचत नाही आणि मला आठवतसुद्धा नाही. तर जानकी कशा प्रकारे नानांना शोधून काढेल हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे. कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की.